अवैध वाळू वाहतुकीवर महसूल प्रशासनाची कारवाई, तहसीलदार सचिन लंगुटे. दोन वाहने केली जप्त. पंढरपूर दिनांक सात. अवैध वाळू उपसा व वाहतुकी विरोधात पंढरपूरच्या महसूल विभागाने धडक मोहीम हाती घेतली आहे. महसूल प्रशासनाच्या पथकाने भीमा नदी पात्रात अवैध वाळू वाहतुकीसाठी वापरण्यात येणारे अशोक लेलँडचा एक पिकअप व टाटा कंपनीचा एक पिकअप अशी दोन वाहने जप्त करण्यात आल्याची माहिती तहसीलदार सचिन लंगुटे यांनी दिली. पंढरपूर तालुक्यातील अवैध वाळू उपसा रोखण्यासह वाळूची अवैध वाहतूक करणाऱ्यांच्या विरोधात कारवाई करण्यासाठी प्रांताधिकारी सचिन इथापे यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदार सचिन लंगुटे यांनी विविध पथकांची नेमणूक केली आहे. दिनांक पाच मे रोजी पहाटे गोपाळपूर भीमा नदी पात्रामध्ये अवैध वाळू वाहतुकीसाठी वापरण्यात आलेल्या टाटा कंपनीचे विना नंबरचा एक पिकअप व दिनांक सात मे रोजी दुपारी गोपाळपूर मुढेवाडी रस्त्यावर वाहतूक करताना अशोक लेलँड कंपनीचा पिकअप वाहन क्रमांक एम एच बारा जी टी सत्याऐंशी पंधरा अशी दोन वाहने पकडण्यात आली असून सदर वाहने शासकीय धान्य गोदाम पंढरपूर येथे लावण्यात आली आहेत. या कारवाईमध्ये मंडळ अधिकारी कासेगाव पंकज राठोड, ग्राम महसूल अधिकारी साईनाथ अडगटाळे.